शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एवढा अर्जंट बनण्याचं कारण म्हणजे वेंडर सिलेक्शन करण्यासाठी आत्ताच याच्यामध्ये दोन कंपन्या ॲड झालेल्या आहे आणि कंपनीहून फक्त एक घंटा झालेला आहे मित्रांनो, आणि आपण लवकरात लवकर जाऊन वेंडर सिलेक्शन करून घ्या. त्या दोन कंपन्याची नावे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्या कंपन्याचे स्ट्रक्चर कसे आहे, मटेरियल कसे आहे, त्याच्या ज्या प्लेटा आहे त्या कोणत्या कंपनीच्या आहे ती संपूर्ण माहिती आपण देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली जी पहिली कंपनी आहे ती आपली इकोजन सोलर पंप या नावाची कंपनी याच्यामध्ये ॲड झालेली आहे वेंडर लिस्टमध्ये. आपण लवकरात लवकर जाऊन वेंडर सिलेक्शन करून घ्यावे. आणि दुसरी जी कंपनी आहे आपली ती आहे सेस सोलर पंप कंपनी. तर सेस सोलर पंप कंपनी या नावाचे वेंडर याच्यामध्ये ॲड झालेले आहे वेंडर लिस्टमध्ये. या दोन कंपन्या आल्या आहे, इकोजन आणि सेस सोलर पंप कंपनी. तर आपण लवकरात लवकर जाऊन वेंडरचे सिलेक्शन करून घ्यावे. आपल्यासमोर दोन कंपन्या लिस्टमध्ये आलेल्या आहे, इकोजन सोलर पंप आणि सेस सोलर पंप कंपनी. आपण या दोन्ही कंपनीविषयी फुल डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे आणि उद्या सकाळी अपलोड करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्याला खूप साऱ्या अडचणी येत आहे, आपण त्या अडचणीवर व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की शेतकऱ्यांच्या अडचणीवर आपण असेच व्हिडिओ बनवत राहणार आहे. आणि हा शेतकरी मित्रांनो, इकोजन आणि सेस सोलर पंप कंपनी या दोन्ही कंपनीवर आपण उद्या सकाळी फुल डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.